नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र असताना सुद्धा चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असलेल्या बोगस लाभार्थ्यावरती केल्या जाणाऱ्या कार्यवाहीच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे. सोबतच जोडलेल्या संदर्भातील पत्राच्या कृपाचे अवलोकन सुद्धा करण्यात येणार आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या डाटा अनुषंगाने जिल्हा परिषदाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांची यादी महिला व बालविकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठवली आहे. सदर योजनेच्या पात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी व कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याचे विचारात घेऊन संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही माहिती असून सुद्धा काही जिल्हा परिषदामध्ये सरकारी नोकऱ्या करणारी महिलासुद्धा यांचा लाभ देखील घेतलेला आहे. तर सदर पत्रासोबत महिला व बालविकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण 1183 नावे समाविष्ट आहे. सदरचे अधिकारी व कर्मचारी जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत देखील आहेत. जिल्हा परिषद स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.